पैगंबर मोहम्मद स.अ.व. यांच्या जयंतीनिमित्त अल्लामा इकबाल सेमी इंग्रजी उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक 45, सांगली येथे भव्य वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांनी पैगंबराच्या जीवनावर भाषणे सादर केली, तसेच नाते पाक पठणही करण्यात आले. या स्पर्धेसाठी पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे चार गटात विभाजन करण्यात आले. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेब मुजावर, माजी मुख्याध्यापक, मनपा शाळा क्रमांक 45, मुजफ्फर भैया संधी, शहर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार विभाग, मनोहर माळी, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी कामगार विभाग, मुश्ताक पटेल, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना उर्दू विभाग, जावेद मुल्ला, अध्यक्ष, अलमदद फाउंडेशन, मकसूद भादी, तालुका ओबीसी कार्याध्यक्ष, all India Muslim organisation, Jagannath Rupnar, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष, अकबर घोडीमार, शिक्षक, मनपा शाळा क्रमांक 17 आणि जमील भाई मुल्ला, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी विविध मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या प्रोत्साहनार्थ अनेक वस्तू आणि निधी प्रदान केला. अलहुदा फाउंडेशनतर्फे सर्व सहभागी मुलांना स्टीलचे डबे, मुजफ्फर संधी यांच्यातर्फे स्टीलचे ग्लास तर मुश्ताक पटेल यांनी रोख 1000 रुपयाचे बक्षीस दिले. अकबर घोडीमार सर यांनी शाळेच्या रंगकामासाठी 1000ची देणगी जाहीर केली. तसेच मुजफ्फर संधी यांनी शाळेतील पेविंग ब्लॉक व शौचालय दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिले. जावेद मुल्ला व जमील मुल्ला यांनी येणाऱ्या दिवाळी सुट्टीत संपूर्ण शाळेची रंगरंगोटी करून देण्याची ग्वाही दिली. या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना नव्या उमेदीने प्रेरणा मिळाली असून समाजातून मिळणाऱ्या सहकार्यामुळे शाळेचा विकास निश्चितच वेगाने होईल, असा विश्वास मुख्याध्यापक व शिक्षक वर्गाने व्यक्त केला.